अभी हाय दोस्तो.
हॅलो गाईस.
तू चांप आहे ना?
बाबाचं नाव आहे
तू बाबाचा चांप आहे ना?
माझं नाव आहे चाम बोकोटे. बाबाचं नाव आहे बोकोटे.
हे आले भैयाचे भाऊ आणि त्यांना ना मूर्ती आवडली आहे हे बघा महाराजांची. लय छान छान मूर्ती आल्या तिथं. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्र माऊल चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळचं स्वागत आहे. तर आज आलोय आपण वर चांपला घेऊन, कारण मनीषा पण गेली आहे कामाला आणि मामी, मामा, आरती हे सगळे गेलेत कामाला. तर आम्ही आता आलोय. तर चला <laughs> तर आम्ही ना भैयाने काहीतरी आणलंय 1 रुपयाला. काय रे भैया? अण्णा, अण्णा मिल्क, मग अण्णा मलाई छान लागत आहे बघा. आणि कसं खाते का, एक नाही आणलंय, 4-5 आणले बघा, एवढे आणून खाते. आणि इथं पण आणते, इथं पण टाकले खाऊन चांप्याला सोडून. छान लागते पण. <laughs> लहान आहेस भैया बिस्किट खायला. आले भैया पशी, भैया काय करतं काय बघतो जरा. आंघोळ नाही केली मी आज सकाळपासून आणि जिमला पण आज सुट्टी टाकली आहे, कारण की आज ना जरा बाहेर गेलो होतो मी रात्री, त्यामुळे ना आज जिमला सुट्टी टाकली आहे, कारण की एनर्जी पूर्ण माझी डाऊन झाली आहे. परत भूक पण लागली होती, म्हणून जाईन मी संध्याकाळी तसं तर गेलं तर नाहीतर मग नाही. मग आज दांडीच, कारण आज लेगचा वर्कआउट होता. मी लेगचा वर्कआउट कधी मिस करत नाही, पण जाऊ दे आता, कारण नाही ना तेवढी एनर्जी पण नाही मारायसाठी. आणि लेग मारायचं म्हटलं का नाही, त्यासाठी लई एनर्जी लागते. लई म्हणजे पूर्ण माझी एनर्जी पण डाऊन झाली, त्यामुळे मी नाही जाऊ शकत. आलोय आता वर इकडं भयापाशी. आणि श्याम काय माझ्या मागं फिरतोय काय कळणार बरं का याचं. <laughs> बंदूक घेतला आणि सारखं पुष्पा पुष्पा करायला लागला. श्याम काय रे पुष्पा? हा
नाही, मी आज उलटे करायला.
पुष्पा बनायचं का तुला गब्बर बनायचंय? काय रे, गब्बर बनेगा क्या पुष्पा बनेगा? गब्बर ऐसे डोंगर में जाके रहता है, मालूम है क्या? <laughs> पडला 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 पडला. <laughs>
माझा ना पाय तुटले बघ.
काय आणलंय काय माहित भयानी वर काही, लय छान लागते.
बाबा, मला ऊपर जायचं.
नहीं, अभी चलो अंदर चलो, अभी अपने को ना भैया मामा के पास जाने का है, चलो. तर चला, आज वहिनी डोसे करणार, पण वहिनीकडे पण जायचं डोसे खायला, <laughs> कारण त्यांचे भाऊ आलेत, ते जे आत्ता त्यांचं लग्न आहे पुढच्या महिन्यात, ते आलेत, तर त्यांच्यासाठी डोसे करणार वाटते वहिनी. तर तुम्हाला डोशाची रेसिपी दाखवतो, चला. चिमू. तर आता चाललो आहे आम्ही.
त्यांच्या गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. काल ते पेट्रोलचं कार्बोरेटरचं काहीतरी खराब झालं वाटते आणि त्याचं फिल्टर पण आहे ना हे करायचं. पाहुण्याची गाडी घेऊन चालले आता आम्ही सर्व्हिसिंगला. भैया, मी आणि ते पाहुणे चालले सगळेच आम्ही सोबत. अरे हिचे डोळे भारी आहेत रे भैया, पळाली बघ, पळाली बघ. तर वहिनीनं ना काय डोशासाठी काहीतरी आणायला सांगितलं, डोसे करणार वाटते, त्यासाठी पीठ आणायला सांगितलं आणि आम्ही ते आणायला चालले आता.
लावले तिथे.
तर पाहुण्याची गाडी आहे ना, गाडी सर्व्हिसिंग करायला घेऊन चालले आम्ही. आता जरासं त्याचं पेट्रोल लिकेज होतं नाही का ह्या गाडीचा, आणि त्यांना लागणार होती गाडी ती. आणि मग त्यांनी आता इथे का टाकी वगैरे साफ करणार आहे आणि मित्राकडे चालले माझ्या घेऊन. तर चला, तर या गाडीचा आहे ना थोडंसं प्रॉब्लेम झालाय. आता हिला नेतो मी धक्के मारत वगैरे, ते भैया आणि ते येतात माझी गाडी घेऊन. कारण इथं पेट्रोलचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. काल आम्ही 2 लिटर पेट्रोल काहीतरी टाकलं होतं, म्हणजे आधी 100चं टाकले वाटते त्यांनी, नंतर पण 100चं टाकलं आणि परत मग रात्रभर ते आम्ही पेट्रोलचं चोक बंदच केलं नाही, म्हणून ती गाडी सगळा पेट्रोल लिकेज झाला नाही का. त्यामुळे आता ही गाडीचं पूर्ण काम करण्यासाठी चाललंय आता आम्ही घेऊन. तर माझा मित्र आहे कांबळे, त्या कांबळेकडे घेऊन चालले. तेव्हा आमचा भैया कधी गाडी शिकतोय काय माहिती. आणली गॅरेजवर धक्का मारून गाडी,
कोणत्या बेडरूम मध्ये मारा?
आता तिचं काम करायला टाकले आम्ही इथं.
काय झालं? हा, लय लय झाला बरं. काय
नाही का?
काय कन्फर्म केलं, काढलं
बस होती का गाडी?
बॅटरी नवीन टाकला होता बॅटरी.
बस होती का म्हणलं गाडी?
कितीला भेटते हो बॅटरी? हा, 900 रुपयाला. किती किती वर्ष गॅरंटी असते? मग हे 1000 रुपयाला दिले त्यानं. 1050 रुपयाला काहीतरी.
कुठल्या एक साईडची आहे का?
सायकल भेटली
एक साईडची कितीला भेटते?
किंमत 1100च्या पुढे काहीतरी आहे, व्यवस्थित बरोबर.
तर ह्याच्यातून लिकेज होत होता आणि कचरा येत होता.
हा.
कचरा आहे ना याच्यामध्ये, जाम झाले काय हे? काय जाम झाले हे? काय सगळं खराब खराब निघालं नाही का? हो. तर टाकीचं मग टाकीमधला ना कचरा होता, ते काढायला लागले.
कितीला आहे? टाका मग, टाका टाका.
गाडीचं काम व्यवस्थित झालं पाहिजे काय,
झालं.
गाडी परत येणार नाही, डायरेक्ट लातूरला चालली.
लातूरला दाखवून घ्यायची.
कळलं नाही तर लातूरला घेऊन जाईन तुला.
डबल लातूरला दाखव.
चांगले वाटलेत का रे?
नाही भंगार.
हा ना, तुला तर वाटणारच की.
खराब, ही पण खराब झाली का रे? इथून पेट्रोल निघत होतं बघ करण. हा, ही जगदीशच्या कॉईल नाही का इथं? जगदीश मध्ये हीच होते ना कॉईल?
तो आता तो स्लिप झाला तर
कसं काय बसणार नाही मग? अजून काय खोलायचं बघ, इंजन खोलू काय? <laughs> इच्छा का? काय खोलू, हे खोलू. का असते रे करण? अर्धा लिटर पेट्रोल तर त्याच्यात वाया घातलास तू.
बसलाय का बस की जाऊन.
तर वहिनीने सांगितलं डोशाचं पीठ आणा, डोशाचं पीठ आणायला आले आणि आम्हाला 2 पॉकेट घ्यायचे होते, म्हणून आता एकच भेटला आहे. आता एकाला परत शोधावं लागेल.
ऑनलाईन असतील.
ऑनलाईन येते ते एवढ्या लवकर येतील का? 12 वाजले, आता कधी डोसे खायचे?
पैसे पैसे.
तर आहे ना, आम्हाला डोशासाठी ना पैसे कमी पडले होते, तर आम्ही एकाला मदत मागितली आहे, तो येतोय पैसे घेऊन, 15 रुपये कमी पडलेत, कारण पॉकेट आहे 70 रुपीज म्हणलं, म्हणजे 70. तर आत्ता माझ्याकडे उरले 55 रुपये, त्यामुळे येते कोणतरी मदत करायला आम्हाला. काय बघा नाटकं काय मॅडम या की. तर आम्हाला झाली आरती मदत करा 15 रुपये द्यायला.
देवाला ब्रदर नव्हता पाहिजे.
हा
देवाला ब्रदर नाही, देवाला ब्रदर काय? कशाला पाहिजे?
हेच वाला ब्रदर आहे, आम्हाला कमी पडले. दे ना आरती, हे बघ ही न्यायचं आम्हाला,
कशाला पाहिजे? आई इडलीचं वय मला ठेवलं तर, मला ठेवलं तर ठीक आहे.
कारण आम्हाला ना बस होत नाही. हा इथं आम्हाला पुरत नाही, मग आम्ही दुसरं पॉकेट घ्यायला लागले.
बघू दे कितीला आहे, बघू
घे रे बाय पटकन.
कितीला दिले.
आरती काय झाले मग, जेवली बिलीस का नाहीस?
लय भूक लागली.
मिस केलीस ना काल, एक ट्रॅक्टर सोडून कॉफी प्यायला गेलतो ना आम्हाला.
ये
आयला लाज वाटते का दादा?
नाही वाटत. आम्ही तर जॉनीच झाला.
होय.
<laughs> आता पुढचं समजून घ्या. नो सोडा
किती आला आरती खर्च?
डोसा हा
काय काय केलं आरती काल? काल काय काय केलं?
काल होय
हा
काय नाही, थोडीशी शायनिंग मला मला माहित होतं 80 रुपयाला आहे. मी सांगितलं होतं पापा.
80 नाही 65 रुपयाला, आम्हाला 65ला दिले फक्त ना. तिथं माझ्याकडे 55 रुपये उरले होते म्हणून आम्ही
एवढे दाजी सोबत आले तर 15 रुपये कमी पडत.
नाहीत रे बाळा, असेल तर मी नाही भरला असतो ना. मॅडमची गाडी कोणी टुकली एवढी फार चिमली आहे. हा ठीक आहे तिकडं.
गाडी कुठे आहे?
तर भैयाने आणला पेप्स्या, लय जुनी आठवण करून दिला रे भैया. शीतल
थांब दे
असं काय खायला लागलं नाही,
मॅडम, मला बघायचं दे तुला.
जुने जुने आठवण येतात.
ए अजून एक साक्षीला दे ना.
कितीला दिले रे भैया? अजून पण फ्लेवर तसाच आहे. हा? ए घरी लहान लेकर आहेत, परी आणि चिमी आहे. तिकडे चल.
साक्षीला देते ना, तिने मला मागं.
अरे साक्षी ऐक ना,
असू द्या, एक देता येतं दुसऱ्या सगळं.
पाहुण्याला तिथं गाडीपाशी थांबवलं आहे आणि आम्हाला ना डोशाचं पीठ न्यायचं होतं म्हणून आम्ही ते पीठ न्यायला आले. आता घेऊन द्यायला चालले मी. हा रूमवर आलो होतो पाण्याची बॉटल नेण्यासाठी आणि थोडं माझं पण काम होतं. तर आता चालले परत गाडीकडं. गाडी टाकली अजून नाही झालं काम गाडीचं, करायला चाललंय अजून. आम्ही अजून आलोय गाडीपाशी आता. कांबळे झालं का रे?
ऑनला आणि चावी काढलं की बंद, हे उभं केलं की बंद, उभं बंद. त्या साईडला कमी पेट्रोल असलं की इकडे
कांबळे झालं का? ओके ना,
पेट्रोल टाक ना आणखी इकडे. टाकतो ना पेट्रोल गेलं.
टाकू ना. काढायचं का?
नाही नाही नाही, जाता तिथं बरं.
अरे
लगेच चेक करून घेतला.
तर झाली आहे गाडी रिपेअर वगैरे. आपल्या गाडीचं काम झालं परफेक्ट. त्या गेले ती पाहुणे पेट्रोल टाकायला, कारण पेट्रोल पण होतं ना आणि सगळं पेट्रोल सांडलं होतं म्हणून ते पेट्रोल टाकायला गेले ती नाही का असं. तर चला आता चाललंय, आता भूक पण लागली आणि उशीर पण आम्हाला लय झाला, त्यामुळे आता आम्ही चाललोय घरी. चाललंय आता वर. पाहुणे आहेत ना पेट्रोल टाकायला, आणि भैया गेला घरी बॉटल ठेवायला. बॉटल ठेवून येतो म्हणलाय. आणि आम्हाला लागले भूक जाम. तर वहिनी नाश्ता करतो म्हटले, तर नाश्ता करायला त्यांच्याकडेच चालले आता आम्ही. जाम भाऊ काय करते. 11 वाजलेत सकाळचे, कारण जेवणाचा टाईम झाला आहे. तर वहिनीकडे आहे ना डोशाचा वेध आहे आज, डोसे करणार आहेत त्यांनी आणि बोलवले.
त्याचं साबण फक्त बाहेर होतं ते कोपऱ्यात, ते अँगलच्या बाहेर.
हळू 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 रे बाळा, हळू. काय झालं माय? शिमू हाय, गुड मॉर्निंग. काय कसला रुसवायची हो?
बाबा तुम्ही बाबा तुम्ही गाडी नीट करायला आला?
कसला ना? हा, गाडी नीट करायला गेले बाळा मी. शिमू, काल कॉफी प्याय गेलतीस ना? मग आम्हाला कधी बोलवायचं? कुणी बोलवायचं आता आम्हाला? हा
हा, मी तुम्हाला बरं, तुम्ही दिसलंच नाही आम्हाला.
मग आम्ही दिसलो ना. हा
आटू माऊ, मामा, मी, परी, अजून आणि मम्मा आणि मी.
हां एवढे जण गेलता काय? दादाची आठवण नाही आली?
बाबा मला आम्ही का?
दादाची आठवण नाही आली? मन दिदीची आठवण नाही आली तुला?
हा, तुम्ही होतात मी तुम्हाला बघलोच नाही,
काकाची आठवण नाही आली तुला?
बघलोच नाही मी तुम्हाला तर.
मग विचारायचं ना काका की येणार आहे का, आम्ही कॉफी प्यायला चाललो. पिझ्झा कॉफी तूच तुम्ही पिऊन आलाय का? हाच आहे का? आता बदला घेणार चिमू सुता सकट. तर वहिनी नाही ना इडल्या वगैरे बनवले ते बघा, छान बनवलेत. <laughs> तर या तुम्ही पण जेवायला, आम्ही जेवण करतोय. तर आहे ना आम्ही एक तर डोसेच बनवणार होतो, तर डोसे व्यवस्थित का होत नव्हते, म्हणून आम्ही आता इडली पण बनवलं, पण आमची इडली पण व्यवस्थित झाली नाही. <laughs> नाही, काहीच नाही. चटणी छान झाली वहिनी. वहिनी चटणी तेवढीच भारी करते, पण मागच्या वेळेस भारी केलं वहिनी. जेवण वगैरे झालं आणि आता चाले मनीषाला आणायला, कारण की तिला झाली सुट्टी आणि उन्हाचा असला ताव लागला का नाही, लय कडक. आलोय मनीषाला घेऊन. मनीषा गेली कामाला आणि आम्ही थांबलो इथं पाहुण्याची वाट बघत. पाहुणा अजून आलेच नाही. काय म्हणते तू? येतो म्हणतो,
वेळ लावायला.
येतो मी. अभि बोल.
हाय डॉक्टर
हाय दोस्तो,
हॅलो गाईज.
चाबी
तू चांप आहे ना?
बाबाचं नाव आहे चाम.
तू बाबाचा चांप आहे ना?
माझं नाव आहे चाम डोकटे. बाबाचं नाव आहे डोकटे.
तुझं सगळं नाव सांग त्यांना.
माझी मम्मी डोकटे.
तुझं नाव सांग. चाम मानव देवकत्ते, सांग नाव त्यांना.
मम्मी बाबा डोकटे, चाम डोकटे.
हा, श्याम देवकत्ते.
ये तुम्हाला खाने के जाओ, बाय.
अजून Good bye.
Good bye.
तर मी ना जरासं रूमवर गेलो होतो, रूमवर यासाठी गेलो होतो की मला आंघोळ वगैरे करायचं होतं आणि मनीषाला पण सोडायचं होतं, म्हणून मी त्याला सोडून आंघोळ वगैरे करून आता परत आलोय बाया त्यांच्याकडं. गाण्याचा आवाज असला मोठा करून ठेवलाय बाजारानं, फार खालच्या घरी येतोय, खालच्या घरी. आंघोळ बिंघोळ केला का नाही यार? उन्हाळा असला कडक झालाय वाटला नव्हता, पण तुम्ही फेब्रुवारीमध्ये एवढा उन्हाळा, कडक उन्हाळा. आणि मी ना असे भंगार कटिंग करून ठेवले ना, धड दिसना बी ना धड काय नाही. चलो ठीक है, ये भी दौर देख लेंगे. चला भैयाकडे जाऊ, भैया काय करताय बघू. कारण असं वाप आला ना, ही चेहरा बघा माझा कसा लाल पडलाय, हाय ना. जाऊ दे यार, काही करा गेलं आणि काय झालं. चला काळू भैया इथं वाफ आले ना आम्ही ना दुपारचा आहे ना झोपलो होतो घरात, थोडंसं जास्त गरम झाल्यामुळे ना थंड पेते बाहेर येऊन, आणि एवढं गरमी वाटली का नाही, लय बेकार. पाहुणे वगैरे चाललेत, त्यांना आहे ना गाडी वगैरे बुक करून दिली आहे, तर आता ती निघालेत जायला.
ब्लॉग बनवला कशाला तुम्ही आधी गारोड्याच्या दिसाव आहे का नाही? दादी मुद्दामून मला असं घेतात का?
मूर्ती नाही रे बाळा, मी असंच घेतलंय, तुम्ही तुमची वाट बघत होतो ना मी. चला मूर्ती दाखवा आरती कशी आहे, छान आहे ना, दिसन झाले याच्यात. जावा. आम्ही आलोय आता घाई घाईनं आलोय आणि गाडी इथं ना आलीच नाही. मी म्हणलो ना नाही 8:30 तरी वाजतील, तर आम्हाला 8:45चा टाइम दिला होता, तर अजून आलीच नाही गाडी, तर वाट बघत थांबलोय आणि गाडी टाकायची आतमध्ये आपल्याला. तर चला गाडी आल्यावर जाऊ. माझी
पाठवू का गाडी?
ब्रेक दाबा, ब्रेक दाबा, ब्रेक दाबा, माझं गाडी चढून वगैरे झाले, गाडी चढली आहे ते आता पाहुणे चाललेत, त्यांना सोडून टाटा बाय बाय करून. चला तर भावांनो, पाहुण्याला सोडले आणि चाललेत पाहुणे. तर तोपर्यंत ना तुम्ही आता आम्ही पण चालले घरी, तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला tata bye, take care, good night. चला पाहुणे चालले, गाडी वगैरे चढवून टाक, चढवले नाही आम्ही. ए केरबा, तू कॅबिन मध्ये जायस का रे? काय मग चला पाहुणा बाय. हो बॅग बिग घ्या, चला मग. हा येतो येतो जा. हो हो चला चला चला. गेले पाहुणे आत्ता, आता आम्ही घरी चाललोय.
थोडं लाईट मध्ये आम्ही.
अरे काळ्या किती लाईट म्हणजे तू दिसणार आहेस का तवा? हा
माझा नॅचरल व्ह्यू आहे.
हो नॅचरल व्ह्यू राहू दे, नॅचरल व्ह्यू काय. आता घे की गाडी मग आता. चल चला मित्रांनो, चालले आता आम्ही घरी.